राज्याचा दहावीचा निकाल चौऱ्याण्णव पॉईंट दहा टक्के, कोकण विभाग अव्वल, तर यंदाही मुलींचीच बाजी. राज्याचा दहावीचा निकाल चौऱ्याण्णव पॉईंट दहा टक्के लागला आहे. यंदाही कोकण विभाग अव्वल असून यंदा दहावीच्या निकालात नागपूर विभाग तळाला आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही मुलींनी निकालात बाजी मारली असून उत्तीर्ण झालेल्या मुलींची टक्केवारी शहाण्णव पॉईंट चौदा अशी आहे, तर मुलांची टक्केवारी ब्याण्णव पॉईंट एकवीस अशी आहे. पुणे चौऱ्याण्णव पॉईंट एक्क्याऐंशी टक्के, नागपूर नव्वद पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के, संभाजीनगर ब्याण्णव पॉईंट ब्याऐंशी टक्के, मुंबई पंच्याण्णव पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के, कोल्हापूर शहाण्णव पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के, अमरावती ब्याण्णव पॉईंट पंच्याण्णव टक्के, नाशिक त्र्याण्णव पॉईंट चार टक्के, लातूर ब्याण्णव पॉईंट सत्याहत्तर टक्के, तर कोकण अठ्ठ्याण्णव पॉईंट ब्याऐंशी टक्के. महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाने यंदा दहावी आणि बारावीच्या परीक्षा दरवर्षीच्या तुलनेत दहा दिवस लवकर घेतल्या. निकालही पंधरा मे पूर्वी जाहीर करण्याचे नियोजन करण्यात आले होते. त्यानुसार बारावीचा निकाल पाच मे रोजी जाहीर करण्यात आला. यंदाच्या दहावीच्या परीक्षेसाठी तेवीस हजार चारशे ब्याण्णव माध्यमिक शाळातून सोळा लाख अकरा हजार सहाशे दहा विद्यार्थ्यांची नोंदणी केली आहे. यामध्ये आठ लाख चौसष्ट हजार एकशे वीस मुले तर सात लाख सत्तेचाळीस हजार चारशे एकाहत्तर मुली आहेत. तसेच एकोणीस तृतीयपंथीवाल्यांनी परीक्षेसाठी नोंदणी केली होती. दहावीच्या निकालात यंदाही कोकण विभागाने बाजी मारली आहे. कोकण विभागात अठ्ठ्याण्णव पॉईंट ब्याऐंशी टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहे, तर सर्वात कमी निकाल नागपूर विभागाचा लागला. नागपूर विभागात नव्वद पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले. राज्याच्या दहावीच्या परीक्षेत मुलींची कामगिरी सरस ठरली आहे. राज्यात शहाण्णव पॉईंट चौदा टक्के विद्यार्थिनी उत्तीर्ण झाल्या आहेत, तर ब्याण्णव पॉईंट एकवीस टक्के मुलं विद्यार्थी उत्तीर्ण झाली आहेत. राज्यात दोनशे अकरा विद्यार्थ्यांना शंभर टक्के गुण मिळाले आहेत. Number one Nirdhar news.